नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वाहतुकीबाबतची, पाहूया सविस्तर.
रस्ता सुरक्षा अभियान सप्ताहानिमित्त वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून मोठ्या स्तरावर प्रादेशिक परिवहन विभागातर्फे सर्वत्र जनजागरण केले जात आहे. मात्र नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर येथे वाहतुकीच्या नियमाचा चांगलाच बोजवारा उडाल्याचे दिसून येत आहे. इस्लापूर पोलीस स्टेशनला लागून असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज मुख्य चौकात वाहतुकीची नेहमीच कोंडी होत असून वाहन चालकांनी वाहतुकीचे सर्व नियम धाब्यावर ठेवून मोटरसायकल, ॲटोरिक्षा, चारचाकी वाहन चालकांनी बेशिस्त पाळत रोडवरच आपली वाहने लावली जात आहेत. त्यामुळे इस्लापूरच्या मुख्य चौकामध्ये परिवहन महामंडळाच्या बस चालकांना व वाहकांना अशा या बेशिस्ती वाहनधारकांचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. इस्लापूर पोलीस स्टेशनला लागून असलेल्या भिंतीलगत अतिक्रमणधारकांनी आपले छोटे मोठे व्यवसाय थाटले आहेत. तर इस्लापूर येथील बसस्थानक निवारासमोर देखील खाजगी प्रवासी वाहने थांबवली जातात. ते नित्यनियमाचे बनले आहे. त्यामुळे नेहमीच इथे वाहनाची वर्दळ असल्याकारणाने बस चालकांना बस कोठे उभी करावी या संदर्भात देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. इस्लापूर पोलीस ठाण्याच्या संरक्षण भिंती भोवताल अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी अतिक्रमण केले आहे, तर दुसरीकडे रोडच्या दोन्ही बाजूने मोठे छोटे व्यवसाय करणारे हातगाडेवाले देखील व्यवसाय करताना दिसून येत आहेत. त्यामुळे रोडवर पैदल चालणारे पदचारी व वाहनाची वर्दळ पाहता सर्वत्र वाहनाची कोंडी होऊन नागरिकासह बस चालकासह ॲम्ब्युलन्स चालक व इतर वाहनांना देखील ट्रॅफिक जामचा सामना करावा लागत आहे. यासाठी पोलिसांनी वाहन चालकावर बेशिस्त आणि वाहतुकीचे नियम संदर्भात दंडात्मक कारवाई करून वाहतूक कशी सुरळीत ठेवता येईल यासाठी कारवाई करत कुठल्याही वाहनधारकांना कुठलाही त्रास होणार नाही यासाठी कठोर पावले उचलत दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकातून होत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.